लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह जिल्ह्यात असह्य उकाड्यानंतर शहर आणि जिल्ह्यातील काही भागात मृग नक्षत्राच्या सरी कोसळल्या. या पावसामुळे सायंकाळनंतर वातावरणात काहीसा गारवा निर्माण झाला होता. पुढील पाच दिवसाचा अंदाज लक्षात घेता शनिवारी आठ ते बारा जून दरम्यान जिल्ह्यात हलका ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच हवामान कोरडे आणि दमट राहण्याची देखील शक्यता राहील असा अंदाज महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या इगतपुरी विभागीय कृषी संशोधन केंद्रानं वर्तवला. शुक्रवारी सात जून रोजी नाशिक शहरात किमान तापमान पंचवीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तर कमाल तापमान सदोतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस आणि रात्रीची आर्द्रता पंच्याहत्तर टक्के आणि दिवसाची आर्द्रता अठ्ठ्याण्णव टक्के अशी रेकॉर्ड ब्रेक नोंदवली गेली. तापमानाचा पारा चाळीशीच्या आत असला तरी दिवसा आणि रात्री हवेतील आर्द्रतेत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानं शहर आणि जिल्हावासियांना उकाड्याचा त्रास जाणवतो आहे. दिवसभराच्या असह्य उकाड्यानंतर काल सायंकाळी पाच वाजच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह पावसानं शहराच्या काही भागात कमी अधिक प्रमाणात हजेरी लावली. हवामानाचा अंदाज आणि इशारा लक्षात घेता नाशिक जिल्ह्यातील काही भागात दहा जूनच्या सुमारास मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटात हलका ते मध्यम पाऊस आणि सोबत सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.